अमरावतीचे विद्यमान खासदार तसंच युतीचे उमेदवार आनंदराव अडसूळ यांनी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करून नामांकन अर्ज अखेर दाखल केला. अर्ज दाखल करताना दाखवलेल्या अडसूळ यांच्या संपत्तीत गेल्या निवडणुकांच्या तुलनेत वीस टक्क्यांनी वाढ झाली.
अमरावतीचे युतीचे उमेदवार आनंदराव अडसूळ यांनी नामांकन अर्ज दाखल केल्यानंतर एकच जल्लोष झाला. अर्जासोबत त्यांनी आपली संपत्तीही जाहीर केली. अडसूळ यांची मालमत्ता पाहता गेल्या निवडणुकीच्या तुलनेत यंदा त्यात वीस टक्क्यांनी वाढ झाल्याचं समोर आलंय. अडसूळ यांची जंगम मालमत्ता एक कोटी त्रेचाळीस लाख बत्तीस हजार तीनशे त्र्याऐंशी रुपये इतकी आहे. अडसूळ यांच्या पत्नी मंगला यांची स्वतःची पंचाहत्तर लाख नऊ हजार आठशे पंचवीस रुपयांची मालमत्ता आहे. त्यामुळे एकूण मालमत्ता ही दोन कोटी नऊ लाख सात हजार तीनशे साठ इतकी आहे. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत या मालमत्तेत वीस टक्क्यांनी वाढ झाल्याचं वकील चंद्रकांत डोरले यांनी सांगितलं.
एक करोड त्रेचाळीस लाख बत्तीस हजार तीनशे त्र्याऐंशी रुपयाची जंगम मालमत्ता अडसूळ साहेबांची आणि पंच्याहत्तर लाख नऊ हजार आठशे पंचवीस रुपयाची मालमत्ता सौभाग्यवती मंगलाताई अडसूळ यांची आहे. स्वतः संपादित केलेली अडसूळ साहेबांची मालमत्ता नव्याण्णव लाख पंधरा हजार नऊशे बासष्ट आणि सौभाग्यवती मंगला अडसूळ यांची सात लाखाची दाखवण्यात आलेली आहे. सौभाग्यवती मंगला अडसूळ यांना देखील सेवानिवृत्ती मानधन मिळते. दोघांच्या मिळून संपत्तीत जवळपास पंचवीस टक्क्यांची वाढ झाली.
संपत्तीत वाढ झालेले अडसूळ एकटेच खासदार नाही. यंदा आलेल्या आकडेवारीनुसार अनेक खासदारांच्या संपत्तीत भरघोस वाढ झाल्याचं दिसून येत आहे. भाजपचे खासदार शत्रुघ्न सिन्हा यांच्या संपत्तीत सर्वाधिक वाढ झाली. पाच वर्षात शत्रुघ्न सिन्हा यांची संपत्ती पंधरा कोटींवरनं एकशे एकतीस कोटी इतकी झाली. बीजेडीच्या पिनाकी मिश्रा यांची संपत्ती एकशे सात कोटींवरनं एकशे सदतीस कोटी इतकी वाढली आहे. तर सुप्रिया सुळे यांची संपत्ती पाच वर्षात एकावन्न कोटींवरनं एकशे तेरा कोटी इतकी झाली आहे. पाच वर्षात प्रत्येक खासदाराच्या संपत्तीत भरघोस वाढ होतच असते. यंदाही अनेक खासदारांची मालमत्ता दुप्पट झाल्याचंही समोर आलंय. Surendra Akode, T V nine Marathi, Amravati.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.